श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे श्रावण महिन्यात पतीची भरभराट होण्यासाठी महिलांनी हे उपाय केले पाहिजे. तर ते उपाय कोणते कोणते ते पाहूया. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळून नसे मिळत नसेल, श्रावण महिन्यात हे पाच कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. तर ते उपाय कोणते ते पाहूया आपण. भगवान शंकराच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तींचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथाचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन होतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिपनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नये, तसेच हे नियम कठोरपणे पाळले पाहिजेत. तुटलेली मूर्ती, श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देव दोष लावतो. त्यांना अगदी किंवा तलावात, नदी किंवा तलावात विसर्जन करा. मी सॉरी अग्नी म्हणलं, किंवा मंदिरात ठेवा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या द्या. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हीने शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. जमिनीवर झोपा. श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा परिस्थितीत श्रावणात पलंगावर व बेडवर झोपू नये. जमिनीवर झोपावे, तसंच ब्रह्मचर्य पाळावे. ही झाडे लावा. तुळशीला वास्तू आणि वास्तुशास्त्रामध्ये खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जर ला जरूर लावा. घरात घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावल्याने आणि दररोज पूजा केल्याने सौभाग्य वाढते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्या केल्याने अनेक चांगली फळं मिळतात. यंदा श्रावण महिन्यात पाच सोमवार आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून मिळाले असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ लागतात.
होऊ शकतात. एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकराची पूजा करा. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम साम सदा शिवाय नमःचा सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. श्रावण महिना का असतो खास? पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. यापैकी तेरा रत्ने आपसाप आपापसात देव देव दानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला नीलकंठ म्हटले गेले गेले. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा अवतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहाची अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू झाली. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उपास, ऊसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी शिवाचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने शिवशंकराची पूजा केली तर त्यांची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवाला पाण्याचे अभिषेक केल्यास दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि अडथळे नष्ट होतात. दुधाचे अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होते. ऊसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. सुगंधी द्रवानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेने अभिषेक केल्यास धन प्राप्त धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्यास चांगली मुलं प्राप्त होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्यास मोक्ष प्राप्त होते. शिवाला तुपानं अभिषेक केल्यास समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलाने शिवाचा अभिषेक केल्यानं शत्रू संपन्न जा संपून जातात. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्याच्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध डाक टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय पाच सोमवार करावा.
करावा लागेल. त्यामुळे तुपा तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बाबूच्या बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनदान अपार यश मिळते. श्रावण महिन्यात पती पत्नीने क एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत धन आणि धान्यही भरपूर होईल. श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एक पूजेची सुपारी घा लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेले पूजेत वापरलेले सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानं आपल्यानंतर आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती दिवा ओवाळून त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यावर एखाद्या सफेद रंगाच्या प कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायची आहे की तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधायची आहे. पण ती सुपारी घरच्या आत घराच्या आतून, बाहेरून नाही, आतून बांधायचे, म्हणजे बाहेर कोणाला दिसणार नाही. आतून तुम्ही एकदा खिळा लावून ती सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्यांची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल व हा उपाय महिलांनी अवश्य करावा. श्रावण महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रग प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या कुंडलीतले सगळे ग्रंथ ग्रह शुभ होतील. मग त्यांच्या शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्त्र वस्तू दान करा. नोकरी व्यवसाय अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्या. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळाची वस्तू. श्रावण महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला तर जा ज्या ज्या वेळी तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल त्या वे वेळी तुम्ही त्या व्यक्तीला दान अवश्य करा. किन्नरच्या आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्यांच्या आशीर्वादाने अतिशय लाभदायक असतात.
अशा पद्धतीने हा आपला आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला असा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.